मयूर मंगल कार्यालय वसमत येथे प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मोत्सव म्हणजेच ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रात्रीच्या बाराच्या ठोक्याला चर्चमध्ये या सणाची सुरुवात होते. शहरातील तसेच खेड्यापाड्यातील भाविकांची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. प्रभू येशू यांच्या जन्माच्या वेळी म्हणजेच रात्री बारा वाजता विशेष प्रार्थना सभांचे आयोजन करण्यात येते. शांतता आणि प्रेमाचा संदेशही यावेळी देण्यात येतो. लोक आज एकमेकांना भेटवस्तू देत असतात. केवळ ख्रिश्चन बांधवच नाही तर सर्वधर्मीय लोक या उत्साहात मोठ्या संख्येने उपस्थित झालेले पाहावयास मिळतात. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
नुसतं हे आवाहन करतो की आज अं, वचन सांगतं की दाविदाच्या गावात तारणारा जन्माला आहे, तर आम्ही शांतीचा, प्रेमाचा, दयेचा, कृपेचा संदेश देतो. आणि एक आनंदाची बातमी ही आहे की आम्ही ज्यावेळेस गेट टुगेदर करतो, मिळतो, सर्वांना देवाच्या वचनातून बोलतो, देवाच्या वचनातून सांगतो आणि लोक त्यांना खूप आशीर्वादित, आनंदित होतात आणि लोक बऱ्याचशा गोष्टी शिकतात. म्हणून नाताळाच्या आणि नववर्षाच्या जनतेला, वसमतवासियांनाच नाही, पूर्ण हिंगोली महाराष्ट्रातल्या पब्लिकला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचं कल्याण आणि सर्व सुखदायी, सर्व मन मिळावं आणि सर्व इतरांच्या हितासाठी झटणारे व्हावे. मानव हाच धर्म आहे आणि त्यासाठी अहोरात्र जागं राहिलं पाहिजे, हीच परमेश्वराची इच्छा आहे. ज्यावेळेस आम्ही मनुष्यावर दया करतो, मनुष्याशी प्रीतीनं प्रेमानं वागतो, परमेश्वराला ते फार आवडतं आणि मनुष्य दीर्घायू होतो, निरोगी राहतो, सुखी राहतो आणि त्याचं मन आणि देवाचं मन त्याच्याकडे लागतं आणि तो आशीर्वाद देतो. तुम्हा सर्वांना, पत्रकार बंधूंना, वेळोवेळी उभे राहता, सहाय्य करता आणि हमेशा तुम्ही कटिबद्ध आहात आपल्या या पेशामध्ये, तर मी तुमच्या मनापासून आभार मानतो. सर्वांना परत एक वेळेस नाताळाच्या नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. देव तुम्हाला खूप आशीर्वादित करो, हमेशा तुमचं कल्याण हो.